व्यासपीठावर विराजमान उदयगिरी अकॅडमीचे संचालक माझे भाऊजी Gopal Krishna ghodke सर, माझे मित्र Dhananjay Patil sir, Santosh Patil sir, Shelke sir, Niture madam, Bhinde madam, Bhandare madam, Kendre sir, Reddy sir, सर्व यशस्वी विद्यार्थी आणि इथं जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. आज उदयगिरी अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी जे दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक करावं तितकंच तितकं कमीच आहे. आज मी सर्वांना सांगू इच्छितो किंवा नमूद करू इच्छितो की तुमच्या या यशानं, उदयगिरी अकॅडमीच्या सर्व प्राध्यापकांच्या मेहनतीनं, तुमच्या मेहनतीनं उदयगिरी अकॅडमीचं नाव उदगीरच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक मानाचा तुरा म्हणून ठेवलं गेलेला आहे आणि आज त्याची मान तुम्ही इंचभर उंचवलेली आहे. आज या अगदी छानशा कार्यक्रमासाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना सदिच्छा व्यक्त सदिच्छा देतो.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली राजकुमार बनसडे. मी उदयगिरी अकॅडमीमध्ये आठवीपासून शिकत आहे. तर आत्ताच माझी नुकतीच दहावी झालेली आहे. मला दहावीमध्ये शंभर टक्के पडले आहेत. मी लाल बहादूर शास्त्री शाळेची विद्यार्थिनी आहे. मग या क्लासेसचं माझं आठवीपासूनचा नातं आहे. एक साथ आलेलो आहोत. सरांनी मार्गदर्शन केले वेळोवेळी. माझं एक पद्धत वेगळी होती की सरांना म्हणजे सर मला टॉन्ट द्यायचे की मी करू शकत नाही, करू शकत नाही. सर फर्स्टला मला म्हणले होते की चाळीस टक्केही पडू शकत नाही. मग त्यांचे शब्द लागले म्हणून नववीला जास्त अभ्यास झाला. मग दहावीला सरांनी जास्त फोकस दिले. काही येत नसले तर अडचणी वेळोवेळी विचारून घेतल्या. बाकीचे शिक्षक पाटील सर, मॅडम, सगळ्या मॅडमनी सपोर्ट केला. काही अडचणी असतील वेळोवेळी विचारणं, सोडव सोडवणं, म्हणजे सगळ्यांच्यामुळे मी आज शंभर टक्के घेऊ शकले. आणि मी हे सगळं श्रेय मी माझ्या सगळ्या घोडके सरांना स्पेशली आणि माझ्या पप्पांना आणि आईला देते. आणि मी उदयगिरी अकॅडमीची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी धनश्री नारायण मोरे. मी उदयगिरी अकॅडमीमध्ये शिक शिकते शिकलेली आहे. आता दहावी झालेली आहे. आता एस एस सी बोर्डाचा निकाल लागलेला आहे. त्यामध्ये मला शंभर टक्के शंभर टक्के पडलेले आहेत आणि हे सर्वस्वी यश हे घोडके सरांमुळेच मला मिळ भेटलेलं आहे. udaygiri academy म्हणजे माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळेच मी या यशापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते.
नमस्कार, मी श्रेया सुनील कुलकर्णी. इयत्ता इयत्ता दहावीची विद्यार्थिनी होते आणि त्यावेळी मी उदयगिरी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. मी लाल बहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी आहे आणि मला दहावीमध्ये शंभर टक्के गुण प्राप्त झाले आहेत आणि उदयगिरी अकॅडमीच्या ह्या मोठ्या सपोर्टमुळे मला हे यश संपादन झालं आहे. मला माझ्या सगळ्या शिक्षकांनी वेगवेगळ्या चाचण्या वगैरे घेऊन, जास्तीत जास्त सराव परीक्षा घेऊन आम्हाला या दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी खूप चांगल्या पद्धतीने तयार केलं आणि त्यामुळेच आमचा हा निकाल खूपच चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. जशी आमची अपेक्षा होती त्याच पद्धतीने आमचा निकाल आला. त्याबद्दल मी उदयगिरी अकॅडमीच्या सगळ्या शिक्षकांचे खूपच आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी जाधव सुधाकर हरिश्चंद्र. माझा पाल्य धनश्री नारायण मोरे ही इयत्ता आठवीपासून उदयगिरी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतलेला होता. तिनं या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्यामुळे तिला खूप मेहनत इथल्या सरांनी घेतली. इथला अनुभव गोरगरिबांच्या लेकरांना नगण्य फीसमध्ये तिला तिची ऐपत नसताना सुद्धा पालकांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून हे अकॅडमी आपलं कार्य करत आहे. या अकॅडमीमुळं बाहेर ट्युशनला न पैसे जास्त खर्च करतात, इथं पालकांना गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांनी इथं सोय होते आणि त्याचबरोबर इथल्या अकॅडमीमध्ये खूप कष्ट घेतात, त्यांची इथं बऱ्याच टेस्ट घेतात, त्यांच्या चाचण्या परीक्षा घेतात, पुन्हा मार्गदर्शन करतात. त्या पाल्य कुठं चुकला त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, फोनसुद्धा करतात आणि वेळोवेळी पालकाशी संपर्क साधून हे अकॅडमी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी, सामान्य माणसाच्या पालकाच्या विद्यार्थ्यासाठी हे अकॅडमी खूप असं कष्ट घेऊन, मेहनत घेऊन, पालकांचा विचार करून, त्यांच्या आर्थिक बाबीचा विचार करून, गोरगरिबांच्या लेकरांचा विचार करून हे अकॅडमी अतिशय तोलामोलाने लेकरांना ऊन, पाऊस, वारा ह्याचा विचारसुद्धा करून पालकांची लेकरांची काळजी घेऊन ते लेकरू घरापर्यंत पोहोचलं का नाही, ते पाल पावसात कुठं भिजलं का किंवा अंधारात घरी पोहोचलं का ह्याची सुद्धा ती काळजी घेतात.
उदयगिरी अकॅडमीमध्ये आज अ, निकाल जाहीर झाल्याचा सत्कार सोहळा ठेवण्यात आला आणि जसं की बरेच शहरामध्ये क्लासेस चालतात, पालक अ, मोठ्या प्रमाणात खर्च करून मोठ्या सिटीला ठेवून अ, मोठ्या मोठ्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतात. आणि त्यातली जर संख्या बघितली आणि उदयगिरी अकॅडमीची जर संख्या बघितली तर संख्येच्या मानाने उदयगिरी अकॅडमीचा निकाल हा अ, एकूण पंच्याहत्तर टक्केच्या वर जास्त आहे. एकूण विद्यार्थ्यापेक्षा पंच्याहत्तर टक्के हे नव्वद टक्केपेक्षा जास्त घेतलेले विद्यार्थी इथं आढळून आले आणि ती- तीन विद्यार्थी ते शंभर टक्केच्या वर घेतले, त्याच्यामुळं उदयगिरी अकॅडमीचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि अशी अकॅडमी udgir शहरामध्ये नावारूपाला येत आहे, आलेली आहे. गेल्या दशकापासून उदयगिरी अक अकॅडमीचे नाव आहे आणि त्यामध्ये घोडके सर व त्यांची टीम खूप खूप मेहनत घेतात, त्यामुळं त्यांचेही खूप अभिनंदन. आणि खेडेपाड्यातील पालक असतील, मी असेल, उदयगिरी अकॅडमीवर विश्वास ठेवून पालक घडवण्याचं एक फॅक्टरी म्हणलं तर अवघे ठरणार नाही.
माझे नाव साक्षी अनिल मला आज दहावीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट आठ झिरो टक्के पडलेले आहेत. सरां घोडके सरांचा खूप मोठा वाटा आहे ह्याच्यामध्ये. त्यांनी खूप प्रोत्साहन दिले मला. अ, पाटील सर, निटुरे मॅडम, भंडारे मॅडम, खूप छान मार्गदर्शन भेटलं त्यांचं. कधी सगळे डाऊट्स क्लिअर केले सरांनी आमचे, कधीच अ, नाही म्हणले नाही डाऊट क्लिअर करायला. खूप डाऊट्स क्लिअर झालेले आहेत, आणखी छान टक्केवारी पडलेली आहे मला. धन्यवाद.
तसंच उभा राहा, तसंच उभा राहा,
तिथे एक सेल्फी पॉईंट तयार केला, तिथे आपण फोटो काढण्यासाठी चांगला जागा आहे. त्याच्या हाईट आणखी थोडी कमी आहे, तरी पुढं पुढं जावा अजून.
तसंच बसा,
ते ते हे पण नाही नाही, राहू दे, राहू दे. ते मागे घेऊ. फेट्याच हे आहे.
तसंच उभा राहा. आणखीन दुसरं घ्यायचं, दुसऱ्या अँगलनं घ्यायचे.